शाहू महाराजांनी दिलेलं आरक्षण कसं होतं, त्यामागची भूमिका आणि इतर पैलूंची माहिती आपण घेणार आहोत. शाहू महाराजांनी सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी करवीर सरकार गॅजेटच्या माध्यमातून हा नोकऱ्यांतील पन्नास टक्के आरक्षणाचा निर्णय जाहीर केला होता. डॉक्टर जयसिंहराव पवार यांच्या राजर्षी शाहू छत्रपती जीवन आणि कार्यपुस्तकातील नोंदीनुसार शाहू महाराज एकोणीसशे दोन मध्ये सातव्या एडवर्ड बादशहाच्या राज्यारोहण समा समारंभासाठी लंडनला गेले होते. त्यावेळी ते युरोपच्या दौऱ्यावर असतानाच कोल्हापुरात सव्वीस जुलैला हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला होता. शिक्षणाच्या प्रेरणेसाठी नोकरीत आरक्षण. समाजातील काही विशिष्ट वर्गाशिवाय मागास राहिलेल्या समाजाला बरोबरीनं आणून बसवण्यासाठी शाहू महाराजांनी वेगवेगळे तोडगे काढले. त्याचाच एक भाग म्हणजे आरक्षण होता. समान संधीच्या विचारातून महाराजांना हा तोडगा महत्त्वाचा वाटला. शाहू महाराजांची भाषणं, पत्र आणि इतर साहित्यांमध्ये बहुजनांच्या शिक्षणाविषयी त्यांचा असलेला आग्रह वारंवार पाहायला मिळतो. इतिहासाचे अभ्यासक इंद्रजित सावंत यांच्या मते शिक्षणासाठी प्रेरणा मिळावी हाच त्यांचा नोकरीत आरक्षण देण्यामाग प्रमुख विचार होता. सावंत यांच्या मते शाहू महाराजांच्या काळात जवळपास नव्याण्णव टक्के बहुजन समाजामध्ये शिक्षण नव्हतं. त्यांना अक्षर ओळखहीच नव्हती. पण शिक्षणानेच माणसाची आर्थिक, सामाजिक आणि मानसिक प्रगती होऊ शकते हे महाराजांच्या लक्षात आलं होतं. तसंच शाहू महाराजांकडं कारभार आला होता तेव्हा नव्याण्णव टक्के व्यवस्था ही उच्चवर्णीयांच्या हाती होती. बहुजनांना शिक्षण दिलं पाहिजे हे महाराजांच्या लक्षात आलं होतं, असंही ते सांगतात. या कारणानेच लोकांना शिक्षण द्यायचं असं महाराजांनी ठरवलं. पण लोक शिक्षण का घेतील हाही प्रश्न तेव्हा होता. त्याचं उत्तर म्हणजे नोकरी मिळवायची असेल तर शिक्षण गरजेचं असतं. त्यामुळे नोकरीत आरक्षण असेल तर त्यासाठी शिक्षण घेण्याकडं ओढा वाढेल या विचारातून आरक्षणाचा विचार पुढं आला. या विचारातून शाहू महाराजांनी नोकरीत पन्नास टक्के आरक्षणाचा निर्णय जाहीर केला. पुढे हेच आरक्षणाचं धोरण बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून राबवलं. शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यात काही वर्षांचंच पण अगदी घट्ट नातं होतं आणि ते नातं विचारांवर आधारित होतं. महाराज सरकार असा हुकूम करीतात की हा हुकूम पोचल्या तारखेपासून रिकामी झालेल्या जागांपैकी शेकडा पन्नास जागा मागासलेल्या लोकांस भराव्या. ज्या ऑफिसांमध्ये मागासलेल्या वर्गांचे अंमलदारांचे प्रमाण सध्या शेकडा पन्नासांपेक्षा कमी असेल तर पुढची नेमणूक ह्या वर्णातील व्यक्तींची करावी. या हुकुमाच्या प्रसिद्धीनंतर केलेल्या सर्व नेमणुकांचे तिमाही पत्रक प्रत्येक खात्याच्या मुख्यांनी सरकारकडे पाठवावे.
सूचना: मागासलेल्या वर्णाचा अर्थ ब्राह्मण, प्रभू, शेणवी, पारशी व दुसरे पुढे गेलेले वर्णखेरीज सर्व वर्ण असा समजावा. तर नोकऱ्यांतील आरक्षणासाठी त्यावेळी अशा प्रकारचा जाहीरनामा काढण्यात आला होता. त्यावरून आरक्षण, त्यामागची भूमिका आणि अंमलबजावणी यांचा उल्लेख स्पष्टपणे आढळतो. शिक्षणासाठीचे विशेष प्रयत्न. शिक्षणाचं हेच महत्त्व ओळखून शाहू महाराजांनी या दृष्टीनं केलेल्या कार्याबाबत Maharashtra राज्य गॅझेटियर, कोल्हापूर जिल्हा यामध्येही सविस्तर उल्लेख करण्यात आला आहे. समाजातील वरच्या वर्गाला शिकवलं की ते त्यांच्यापेक्षा खालच्या वर्गातील लोकांना शिकवतील हा ब्रिटिशांचा सिद्धांत होता. पण त्यावर शाहूंचा विश्वास नव्हता. त्यामुळे प्रजेला किमान प्राथमिक शिक्षण मिळावे म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. तीस सप्टेंबर एकोणीसशे सतरा रोजी कोल्हापूर संस्थानातर्फे मोफत आणि सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. शाहू महाराजांनी यासाठी खास विभागही सुरू केला आणि स्वतः त्यावर नजर ठेवली. जातीय विषमता नष्ट होण्यासाठी प्रत्येक जात आर्थिकदृष्ट्या सबल व्हायला हवी आणि ती आर्थिकदृष्ट्या सबल व्हायची असेल तर त्यांचा शैक्षणिक विकास होणं गरजेचं आहे, हे त्यांच्या लक्षात आल्यानं एकोणीसशे दोन मध्ये आरक्षण लागू करण्यापूर्वी त्यांनी बहुजनांच्या शिक्षण प्रक्रियेला वेग मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. त्यातूनच त्यांनी सुरू केलेली वसतिगृहे आणि इतर अनेक शैक्षणिक धोरणांचा समावेश होतो. त्यांचा उल्लेखही या गॅझेटियरमध्ये आहे. आरक्षणामुळे बनले टीकेचे धनी. शाहू महाराजांनी उचललेलं हे पाऊल म्हणजे त्यावेळच्या प्रस प्रस्थापित ब्राह्मण वर्गाला त्यांचा विरोध असल्यासारखंच वाटलं. त्यामुळं या जाहीरनाम्यावर या वर्गातील टीका झाल्याचं डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी त्यांच्या पुस्तकात म्हटलं आहे. त्यानुसार प्रोफेसर विष्णू गोविंद विजापूरकर यांनी त्यांच्या समर्थ या नियतकालिकात यावर विखारी टीका केली होती. त्यांनी या जाहीरनाम्याची तुलना त्यांनी वृत्तपत्रातील मुख्य लेखांशी केली होती, असं जयसिंगराव पवार म्हणतात. कोल्हापूर संस्थानातील ब्राह्मणांच्या वाजवी आकांक्षांना मुठमाती मिळाल्याने या अभूतपूर्व परिपत्रकाला मृत्युलेखाचा सन्मान देणे योग्य ठरले असते, असं त्यांनी म्हटल्याचा उल्लेख या पुस्तकात आहे. तसंच ईश्वराने काही भलतेसलते घडवू नये म्हणजे झाले, असा जणू शापच त्यांनी यातून दिला होता, असंही जयसिंगराव पवारांनी म्हटलं आहे. लोकमान्य टिळकांच्या केसरीमध्येही यावर टीका करण्यात आल्याचा उल्लेख यात आहे.
महाराजांच्या हत्येचा कट. शाहू महाराजांनी मागासलेल्या वर्गाला पुढं आणण्यासाठी सुरू केलेले प्रयत्न तथाकथित उच्चवर्णीय आणि सनातनी वर्गाला रुचलेले नव्हते. त्यातून त्यांच्या हत्येच्या कटापर्यंत मजल गेली होती, असा उल्लेख Maharashtra शासनाने शासनाचे Maharashtra राज्य गॅझेटियर कोल्हापूर जिल्हा यात करण्यात आला होता. समाजात सर्वच क्षेत्रांमध्ये आपण निर्माण केलेल्या वर्चस्वाला धक्का लागणार अशी भीती सनातनी वर्गाला होती. त्यामुळं सुडाच्या भावनेनं पेटलेल्या ह्या कट्टर गटानं शाहू महाराजांचं चारित्र्य हनन करण्यास सुरुवात केली होती, असं यात म्हटलं आहे. एकीकडं चारित्र्य हनन सुरू असताना दुसरीकडे त्यांना ठार मारण्याचे प्रयत्नही सुरू होते, असा दावाही या गॅझेटियरमध्ये करण्यात आला आहे. शाहू महाराजांच्या हत्येचा कट रचला गेला होता, या दाव्यामध्ये तथ्य असल्याचं इतिहास संशोधक डॉक्टर मंजुश्री पवार यांनीही सांगितलं. अभिजनांच्या वर्चस्ववादाला शाहू महाराज जो धक्का देत होते त्याचा राग म्हणून हा प्रकार घडल्याचा मंजुश्री पवार यांनी सांगितलं आहे. शिवाजी क्लबच्या माध्यमातून विविध प्रकारचे उपक्रम आयोजित केले जात होते. त्यासाठी शाहू महाराज सहाय्य देखील करत होते. पण पुढं याच क्लबमधील काही सदस्यांनी अशा प्रकारच्या कट करण्याचा प्रयत्न केल्याचंही त्यांनी सांगितलं. आज सुरू असलेल्या आरक्षणाचा विषय हा पूर्णपणे वेगळा असल्याचं अभ्यासक सांगतात. आजचा आरक्षणाचा विषय राजकीय वळण लागल्यानं पूर्णपणे वेगळा बनला आहे. शाहू महाराजांची आरक्षणामागे जी भावना किंवा सामाजिक दृष्टिकोन होता तोच आज असेल असं म्हणता येणार नाही. त्यामुळं हा दोन्हीतला प्रमुख फरक असू शकतो, असं डॉक्टर मंजुश्री पवार म्हणाल्या. शाहू महाराजांनी आरक्षण लागू केल्यानंतर आज जवळपास सव्वाशे वर्षाचा कालावधी लोटून गेला आहे. तरीही आजही आरक्षणाच्या विषयावर अशा प्रकारचे वातावरण पाहायला मिळतं. त्यामुळं या मधल्या काळामध्ये समाज म्हणून आपण नेमकं काय केलं याचा विचार करून त्यावर उपापोह होणं गरजेचं असल्याचं मतही मंजुश्री पवार यांनी व्यक्त केलं. डॉक्टर मंजुश्री पवार शाहू महाराजांच्या आरक्षणाच्या निर्णयाचं महत्त्व सांगताना म्हणाल्या की, महात्मा फुलेंनीही आयुष्यभर अशाच प्रकारचं कार्य केलं, पण शाहू महाराज राजे होते, त्यामुळं त्यांचा फायदा घेऊन त्यांनी या निर्णयाची अंमलबजावणी केली. ते पदावर नसते तर त्यांनाही हे शक्य झालं नसतं. त्यामुळं त्यांनी त्यांच्या पदाचा समाजासाठी योग्य वापर केला. पुढं तोच धागा वापरून बाबासाहेब आंबेडकरांनीही हे धोरण पुढे नेलं. त्यामुळे राष्ट्रीय स्तरावर सामाजिक सुधारणेच्या क्षेत्रात दोन पावलं पुढं जात जाण्यात जे यश आलं त्याची बीजं शाहू महाराजांच्या या निर्णयामध्ये दिसतात.